न्यूज लाईव्ह शोध सत्य बातमीचा अहमदनगर दक्षिण मधून लोकसभेसाठी सुजय विखे यांचे नाव जाहीर झाल्यानंतर स्थानिक नागरिकांनी आनंद व्यक्त केला आहे केंद्रामध्ये पुन्हा एकदा नरेंद्र मोदी यांना पंतप्रधान करण्यासाठी आपण सर्वांनी माझ्यावर जो विश्वास ठेवला आहे त्या विश्वासास पात्र ठरून आणि संघटनेतील प्रत्येक घटकाला सोबत घेत निवडणुकीला सामोरे जात पुन्हा एकदा माननीय नरेंद्रजी मोदी यांना पंतप्रधान बनवण्यासाठी नगर जिल्ह्याचा मोलाचा वाटा राहील आणि देशाच्या जनतेची सेवा करेल व या संधीचे सोने पुन्हा एकदा करून दाखवेल अशी ग्वाही देतो अशी प्रतिक्रिया तिकीट जाहीर झाल्यानंतर खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी दिली आहे प्रतिनिधी महेश कांबळे नगर प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदी साहेबांचे राष्ट्रीय अध्यक्ष नड्डा साहेबांचे अमित भाईंचे आणि राज्यामध्ये कार्यरत असलेले आमचे प्रदेश अध्यक्ष माननीय बावमुखे साहेब आणि माझे नेते ज्यांच्यामुळं खरंतर भारतीय जनता पार्टीमध्ये माझा प्रवास सुरू झाला असे माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांचे भारतीय जनता पार्टीच्या जिल्हाध्यक्ष आणि संघटनेचे प्रत्येक घटकाचे आमदार माजी आमदार सगळ्यांचे ज्यांचे आशीर्वाद मला मिळाले या सगळ्यांचे मी मनापासून आभार व्यक्त करतो कारण की या सगळ्यांच्या प्रयत्नांमुळेच खरंतर आज राष्ट्रीय निवडणूक आयोग समितीने त्या ठिकाणी माझं नाव निश्चित केलं मला पूर्णपणे विश्वास आहे की तो विश्वास माझ्यावर ठेवला आहे संघटनेतल्या प्रत्येक घटकाला बरोबर घेऊन निवडणुकीला सामोर जाऊन परत एकदा देशाला प्रधानमंत्री म्हणून नरेंद्र मोदींच्या जे काही चारशे पाचचा नारा आहे त्यामध्ये नगर जिल्ह्याचा वाटा मोठ्या प्रमाणात राहील असं मला विश्वास आहे अनेक चर्चा गेल्या काही दिवसापासून सुरू होत्या आता त्या बन सगळं बंद झाल्या चर्चा म्हणण्यापेक्षा पक्षामध्ये इच्छा व्यक्त करणं हे प्रत्येकाला अधिकार आहे हा एक लोकतांत्रिक पक्ष आहे प्रत्येकाने इच्छा व्यक्त केली पक्षाने परत मला संधी दिली तर मला विश्वास आहे की जे लोक त्या ठिकाणी इच्छा व्यक्त करत होते ते देखील बरोबर घेऊन त्यांना एक चांगलं काम आदरणीय प्रधानमंत्र्यांसाठी भारतीय जनता पार्टीचा प्रत्येक घटक महायुती म्हणून आज राष्ट्रवादी असेल शिवसेना असेल या सगळ्यांच्या बरोबर येऊन महायुतीचा उमेदवार म्हणून त्या ठिकाणी माझे नाव निश्चिती झाली आणि मला वाटतं की तिन्ही पक्ष मिळून एक चांगलं सकारात्मक काम या जिल्ह्यामध्ये करून धावं गेल्या काही दिवसापासून निलेश लनके जे आहेत ते तुतारी चिन्हावरती लढणार आहे तुमच्या विरोधात यांचा लवकरच होईल असं देखील बोललं जाते म्हणजे हे थेट लढत होऊ तो त्यांचा विषय त्यांना काय निर्णय घ्यायचा तो त्यांचा व्यक्तिगत प्रश्न आहे त्यावर मी काही तिकीट करणार नाही त्यांनी निवडणूक किंवा जरी निवडणूक लढवली तरी आमचा मुद्दा हा विकासाचा राहणार आहे जो काही मागच्या पाच वर्षामध्ये आदरणीय प्रधानमंत्र्यांच्या माध्यमातून जो विकास झाला मागच्या दीड वर्षामध्ये महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून जो विकास झाला हा सगळा विकास जनतेपुढे मांडून जनता पूर्णपणे विश्वास आदरणीय प्रधानमंत्र्यांवर ठेवून या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचा आणि महायुतीचा विशिष्ट खासदार हा चांगल्या पद्धतीने निवडील अशी माझी अपेक्षा आहे थँक्यू महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला युट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा